सुसवाडी येथे एक मार्च रोजी प्रथमच बौद्ध धम्म परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी या परिषदेच्या अध्यक्षस्थानी डॉक्टर उपगुप्त महाथेरो यांची उपस्थिती होती. यावेळी सर्वप्रथम भगवान बुद्ध आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या हस्ते मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये अभिवादन करून बौद्ध परिषदेला सुरुवात झाली. या बौद्ध परिषदेत प्रमुख धम्मदेशना भदंत पय्याबोधी थेरो नांदेड यांनी दिले, तर प्रमुख अतिथी म्हणून भंते शीलरत्न थेरो, काँग्रेस एस सी विभागाचे प्रदेशाध्यक्ष सिद्धार्थ भाऊ हत्तीअंबिरे, युवा उद्योजक संदीप ढगे, संजय सारणीकर, श्रीकांत हिवाळे, प्रक्षित सवनेकर, मंचक खंदारे, संभाजी सुगंधे आदी मान्यवर उपस्थित होते. तसेच सुसवाडी गावातून सकाळी दहा वाजता भव्य धम्म मिरवणूक काढण्यात आली. यावेळी या बौद्ध परिषदेचे सूत्र सूत्रसंचालन पिराजी वाटोळे यांनी केले, तर आभार साहेबराव वाटोळे यांनी मानले. या बौद्ध परिषदेला यशस्वी करण्यासाठी बौद्ध परिषदेची कार्यकारिणी समितीचे अध्यक्ष साहेबराव वाटोळे, उपाध्यक्ष सदाशिव वाटोळे, सचिव लिंबाजी आळणे, विश्वनाथ घोडके, देवी देवीदास वाट वाटोळे आदींनी परिश्रम घेतले आणि पूर्णा तालुक्यातील मौजे सुसवाडी येथील बौद्ध परिषदेत उपासक उपासिका यांची उपस्थिती मोठ्या संख्येने यावेळेस होती.
आज सुरवाडी, तालुका पूर्णा, जिल्हा परभणी या ग्रामीण परिषदेमध्ये बौद्ध धम्म परिषद पहिल्यांदा इथे होत आहे. या परिषदेच्या निमित्तानं मी सांगू इच्छितो की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हल्ली बौद्ध धम्म परिषदा संपन्न होत आहे. बौद्ध धम्म एक शांतीचा, माणुसकीचा, मानवतेचा, समतेचा, ज्ञानाचा, सत्याचा संदेश देतो. हा संदेश आज जगाला त्याची गरज आहे. खरं म्हणजे हा धम्म वास्तववादी आहे, विज्ञानवादी आहे, निसर्गाशी संबंधित आहे. हा धम्म मानवाच्या कल्याणासाठी एक विचार देऊन जातो. हा धम्म आशिया खंडातल्या सर्व देशांनी तो स्वीकारलेला आहे. त्या देशाची सर्वांगीण प्रगती बुद्धाच्या तत्त्वज्ञानामुळे झालेली आहे. कारण धम्मामध्ये नीतिमत्ता आहे, चारित्र्य आहे, गुणवत्ता आहे. म्हणून हा धम्म डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्वीकारला, या देशामध्ये सम्राट राजा अशोकाने स्वीकारला. या घ बाबा तथागत बुद्धाच्या धम्माची शिकवणूक हे आमचं भारतीय संविधान आहे. त्या संविधानाच्या सारनाम्यामध्ये सर्व बुद्धाची तत्त्व आहेत. म्हणून लोकशाही गणराज्य हे बुद्धाच्या धम्मामधूनच निर्माण झालेलं असल्यामुळे आज बुद्धाच्या धम्म परिषदामुळे समाज संघटित होत आहे, समाज व्यसनातून मुक्त होत आहे, समाज जातीयतेतून मुक्त होत आहे, समाज आज सामूहिक आणि आंतरजातीय विवाहाला प्रेरणा देत आहे. समाजामध्ये आज ब-, बौद्धिक प्रगती होत आहे आणि सर्वांगीण दृष्टीनं आर्थिक प्रबलता आणि शैक्षणिक गुणवत्ता या परिषदांच्यामुळे लोकांच्यामध्ये निर्माण होत आहे. आणि म्हणून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये होणाऱ्या या धम्मपरिषदा यशस्वी आणि लाभदायक ठरत आहेत आणि लोकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद याला मिळत आहे. आज या छोट्याशा सुरवाडीमध्ये ग्रामीण परिषद होत आहे, त्यानिमित्ताने मी सर्व बांधवांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आमच्या सुरवाडी या गावी प्रथमच बौद्ध धर्म परिषद एक मार्च
सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स.
ला आम्ही मिटिंग घेऊन ठरवली आणि त्यामध्ये गावकऱ्यांना हे भरपूर सहकार्य केलं.
जगाला शांतीचा संदेश देणारे विश्ववंदनीय तथागत भगवान बुद्ध,
बांधवांना सांगणं म्हणजे गौतम बुद्धाचा धर्म म्हणजे हा एवढा श्रेष्ठ आहे आणि या बुद्धाच्या नावामध्ये एवढी ताकद आहे की तुम्हाला मी थोडक्यात सांगतो.
तथागताचा तो सुचरित असलेला सद्धम्म, तथागताने निर्माण केलेला तो श्रावक संघ, या तीन रत्नाला प्रथमतः
मी पहिल्या वेळेस ज्यावेळेस सरपंच झालो त्यावेळेस मला चड्ड्या नव्हत्या घालायला आणि झाल्यावर गावकऱ्यांना भरपूर मला सरपंच पद दिलं आणि ते समाज मंदिर जे आता बांधलेलं आहे ते काम माझ्याकडे दिलं.
पंचांग प्रणाम करतो. विश्वरत्न बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मानस मूर्तीस त्यागास विचारास त्रिवार अभिवादन.
पण काही कारणामुळं ते काम पाच वर्ष चार वर्ष रुकलं आणि पाचव्या वर्षी ज्यावेळेस ग्रामपंचायत जवळ आली त्यावेळेस मी
आदरणीय माझे गुरु पूज्य भदंत डॉक्टर उपगुप्तजी महास्थवीर
माझ्या नावानं
यांना पंचांग प्रणाम.
सोळा हजार आणि आमच्या मालकींच्या नावानं सोळा हजार असे डिमांड करून ते काम पूर्ण केलं.
आत्ताच आमच्यातून बोलून गेलेले पूज्य भदंत शीलरत्न तुमच्या डोक्यातली घाण काढण्याचा प्रयत्न केला.
त्याला सर्व मान्यवर आले व पाहुणे आले, सर्वांचा मी मनपूर्वक आभारी आहे.
सर्वप्रथम.
आपल्या इथं उभारला आहे. मला मुद्दाम इथं सांगायचे, आता वाटोळे काका म्हणले की हत्यावीर साहेबाकडे गेलतो आम्ही, विचारलं, पण काका मी तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो, आपल्या इथं आज भंतीजीला माहिती आहे, भंतीजीकडे आज सहा मूर्त्या चंद्रपूरहून सहा फुटाच्या येत आहेत. आपण एकोणीस तारखेला पन्नास मूर्तीचं वाटप केलं. आपल्या गावात ज्यावेळेस बुद्धविहार पूर्ण होईल त्यावेळेस सहा फुटाची पंचधातूची मूर्ती मी माझ्याकडून आपल्याला दिल्याशिवाय राहणार नाही, हे सुद्धा मी तुम्हाला इथे इथं सांगतो. येणाऱ्या काळामध्ये ही सुरवाडीची जी बौद्ध धम्म परिषद आहे, पूर्णाच्या नंतर परभणी पूर्णा तालुक्याच्या पूर्णा शहराच्या नंतरची ही बौद्ध परिषद जागतिक लेवलची व्हावी यासाठी मी तुम्हाला सर्वांना इथं शुभेच्छा देतो आणि मी इथंच थांबतो.